नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 10 ते 12 यूट्यूबर जे की महिन्याला किती अर्निंग करतात किंवा त्यांची कमाई किती होते याबद्दल बोललेलो होतो. आता आपण या व्हिडिओमध्ये अजून पुढचे काही 10 यूट्यूबर आहेत जे की महिन्याला किती अर्निंग करतात किंवा किती कमाई करतात त्याविषयी बोलणार आहोत. त्याआधी एक डिस्क्लेमर लक्षात ठेवा की हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे की जी लोकं असं म्हणतात की यूट्यूबवरून आपण काहीच कमवू शकत नाही किंवा ज्या स्त्रियांना गिल्टी फील होतं की आपण घरी राहून देखील काही कमवू शकत नाही, ज्या स्वतःला खूप कमी लेखतात त्या स्त्रियांना आणि अशा सगळ्यांनाच मोटिवेशन मिळावं एवढंच हे अर्निंग सांगण्यामागचा उद्देश आहे. तसंच एक सक्सेसफुल यूट्यूबर बनणं हे देखील सोपं नसतं. प्रत्येकाची सुरुवात शून्यापासून झालेली असते. खूप संघर्ष, मेहनत, दिवस रात्र एक करून प्रत्येक यूट्यूबर आपला चॅनल पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच काही काहींचे युनिक आयडियाज आणि वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी असतात ज्यामुळे ते खूप लवकर सक्सेस होतात. त्यामुळे आपण फक्त एखाद्या यूट्यूबरची कमाई किंवा ते किती कमवतात हे बघून त्यांच्याविषयी नकारात्मक भावना मनात ठेवण्यापेक्षा त्यांनी ते मिळवण्यासाठी किती संघर्ष केलेला आहे ते बघितलं पाहिजे आणि त्यांच्यापासून मोटिवेशन घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मनातली भीती आणि नकारात्मकता दूर होईल आणि आपण देखील सकारात्मकतेने नवीन यूट्यूब चॅनल सुरू करू. आता सगळ्यात पहिले यूट्यूबर आहेत ज्यांना खूप लोक प्रेम देतात किंवा ज्यांचे व्हिडिओ पाहून खूप जास्त फ्रेश वाटतं आणि जवळपास सगळेजण त्यांचे व्हिडिओ देखील पाहत असतील, ते म्हणजेच केशव शशी ब्लॉग. यांचं एक कॉमेडी यूट्यूब चॅनल आहे ज्यामध्ये ते केवळ फॅमिलीतले मेंबर मिळून कॉमेडी व्हिडिओ बनवत असतात. त्यांच्या कॉमेडी यूट्यूबवर सगळ्यात जास्त भारी आणि युनिक असतात. त्यांच्या चॅनलवर एकूण सबस्क्रायबर आहेत 1.3 करोड. हा आकडा जवळपास खूप जास्त मोठा आहे. एवढे सबस्क्रायबर फॅन त्यांनी त्यांच्या कॉमेडीमुळे जमा केलेले आहेत. केशव शशी ब्लॉग्स या चॅनलला मागच्या महिन्यात अंदाजे त्यांची कमीत कमी यूट्यूब कमाई साधारण 1.5 ते 2 लाखांच्या आसपास असू शकते. लक्षात ठेवा, हा फक्त त्यांचे व्ह्यू आणि सरासरी RPMवर आधारित अंदाज आहे. खरी कमाई यापेक्षा जास्त किंवा कमी देखील असू शकते, पण 1.5 लाख तरी ते महिन्याला त्यांच्या यूट्यूबच्या व्हिडिओमधून कमवत असतील, कारण त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला करोडोंमध्ये व्ह्यूज असतात. बाकी त्यांचे इतर सोशल मीडियावर जे अकाउंट असतील, फेसबुक, इन्स्टा किंवा अजून इतर काही, यावरून जी काही कमाई त्यांना होत असेल ती देखील वेगळी आहे. तसेच जर ते देखील काही कोलॅबरेशन करत असतील तर त्याची होणारी कमाईसुद्धा वेगळी आहे. आता आपण पुढचं यूट्यूब चॅनल बघूया, ते म्हणजे धनगरी जीवन. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉग्स पाहायला मिळतील. त्यांच्या धनगरी जीवन या यूट्यूब चॅनलवर 5.86 लाख सबस्क्रायबर आहेत. त्यांनी आजपर्यंत 1000 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तसेच जवळपास त्यांच्या प्रत्येक व्हिडिओवर 1 लाखांच्या वरच व्ह्यूज असतात, ते देखील लॉंग व्हिडिओवर.
आणि त्यांची आपण जर महिन्याची इन्कम बघितली तर धनगरी जीवन या चॅनलला प्रत्येक महिन्याला अंदाजे 1 ते 1.5 लाख फक्त यूट्यूब व्हिडिओमधून उत्पन्न होत असेल. हा आकडा त्यांना आलेले व्ह्यूज आणि RPM या आधारावर अंदाजे आहे. खरं उत्पन्न यापेक्षा जास्त किंवा कमी देखील असू शकतं. आणि त्यांचेही जर इतर सोशल मीडियावर अकाउंट असतील जसे की फेसबुक, इन्स्टा, तर त्यावरची इन्कम देखील त्यांची वेगळी असू शकते. या चॅनलवर ते त्यांचं जीवन कसं असतं धनगरी लोकांचं ते त्यांच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. आता तिसरं यूट्यूब चॅनल आहे गिरी गजानन, जे की बऱ्यापैकी लोक बघत असतील आणि बऱ्यापैकी लोकांची ही जोडी देखील फेवरेट असेल. त्यांच्या चॅनलवर तुम्हाला जास्त करून नवरा बायकोंचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच काही व्हिडिओ त्यांचे वेगवेगळे मोटिवेशन देण्यासाठी देखील असतात. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर 10.5 लाख सबस्क्रायबर आहेत. यांचे शॉर्ट्स व्हिडिओज जास्त असतात, लॉंग व्हिडिओ त्या मानाने खूप कमी असतात. त्यांची जर तुम्ही सरासरी मागच्या महिन्याची इन्कम बघितली तर जवळपास 1 लाख रुपये त्यांना मागच्या महिन्याला यूट्यूब व्हिडिओमधून अर्निंग झालेली असावी. ही देखील एक अंदाजित रक्कम आहे जी त्यांच्या व्ह्यूज आणि सबस्क्रायबरवरून आहे. ही फक्त यूट्यूब व्हिडिओची इन्कम आहे. त्यानंतर ते देखील जे कोलॅबरेशन करत असतील त्याची जी इन्कम होत असेल ती वेगळी आणि इतर ज्या सोशल मीडिया साईट्स असतील त्याची इन्कम देखील वेगळी आहे. म्हणजे सगळं जर आपण टोटल केलं तर 1.5 लाख रुपये तरी त्यांची एका महिन्याला इन्कम होत असेल. यापेक्षा थोडीफार जास्त होऊ शकते, पण 1.5 लाख दर महिन्याला आरामात येत असतील, कारण ते कोलॅबरेशन जास्त करतात. आता पुढचं चॅनल आहे जे की सध्या खूप जास्त चर्चेत आलं आहे, ते आहे रेड सॉईल स्टोरीज, ज्याचे ओनर होते शिरीष गवस आणि पूजा गवस. शिरीष गवस यांचं सध्या दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या चॅनलची अर्निंग सांगणं हे फक्त एक मोटिवेशन म्हणूनच सगळ्यांनी धरायचं आहे. उगीच चुकीचा अर्थ काढून चुकीच्या कमेंट करू नका. रेड सॉईल स्टोरीज या चॅनलवर 4.52 लाख सबस्क्रायबर आहेत. या चॅनलवर कोकणशी संबंधित माहिती, त्यांचं जनजीवन आणि तिथल्या रेसिपीज पाहायला मिळत होत्या. त्या चॅनलची गेल्या मागच्या महिन्याची अर्निंग आहे जवळपास 1 लाख रुपये. ही फक्त व्ह्यू आणि RPMवर अंदाजे सांगितलेली आहे. एवढीच असेल असं नाही, यापेक्षा कमी जास्त देखील असू शकतं, कारण त्यांचे व्हिडिओ 40पेक्षा अधिक देशांमध्ये पाहिले जात होते. त्यामुळे त्यांची जी होणारी इन्कम असेल ती इतर व्हिडिओंच्या मानाने थोडी जास्तच होते. जर त्या चॅनलवर काही कोलॅबरेशन देखील त्यांनी केले असतील तर त्याची अर्निंग वेगळी असेल किंवा इतर सोशल मीडिया साईट्स असतील त्यावरची अर्निंग देखील त्यांची वेगळी झालेली असेल. आता आपला पुढचा यूट्यूब चॅनल आहे कोल्हापूरची सून नम्रता. हे चॅनल देखील बऱ्याच जणांचं फेवरेट असेल किंवा बऱ्याचशा लेडीज आहेत त्या या ताईंचं चॅनल बघतात. त्यांच्या चॅनलवर सरासरी डेली ब्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. या चॅनलवर 1.36 लाख सबस्क्रायबर आहेत आणि बरेचसे शॉर्ट व्हिडिओ देखील त्या ताई अपलोड करतात. त्यांच्या शॉर्ट व्हिडिओवर जवळपास 1 लाख तरी काही व्हिडिओंना लाखांच्या वर व्ह्यूज असतात. 2 मुलं घर सांभाळून त्या यूट्यूबवर काम करतात. यांची जर आपण फक्त यूट्यूबमधून दर महिन्याची कमाई बघितली तर ती 15 ते 20 हजार असू शकते. यामध्ये कमी जास्त होईल फक्त यूट्यूब व्हिडिओंची. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ताई खूप जास्त कोलॅबरेशन करतात. म्हणजे प्रत्येक शॉर्ट व्हिडिओमध्ये त्यांचं एक तरी कोलॅबरेशन असतं आणि त्या कोलॅबरेशनचं इन्कम त्यांचं यूट्यूब इन्कमपेक्षा दुप्पट असेल. आपण जर कोलॅबरेशन प्लस यूट्यूब व्हिडिओ सगळं मिक्स केलं तर जवळपास 50 ते 60 हजार त्यांची दर महिन्यांची इन्कम असेल. ते कोलॅबरेशनवर अवलंबून आहे. जर त्या कोलॅबरेशन जास्त करत असतील तर त्यांना 50 ते 60 हजार महिना पडू शकतो. पण जर काही महिन्याला कोलॅबरेशन कमी झालं तर ती इन्कम 40 ते 50 हजारांपर्यंत होऊ शकते. आणि जर त्या त्यांच्या इंस्टाग्राम, फेसबुक यांच्यावर रील्स किंवा व्हिडिओ अपलोड करत असतील, तिथे देखील वेगळे कोलॅबरेशन करत असतील तर त्यांची इन्कम देखील वेगळी. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की Instagram plus Facebook plus YouTube सगळी इन्कम कंबाईन केली तर किती होईल. जे यूट्यूबर आहेत त्यांना ते कळून येईल. बरेच जण त्यांना निगेटिव्ह कमेंट देखील करतात, पण अशा कमेंट काही कोणाला करू नये. प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असते. ज्याला ज्या गोष्टी आवडतात तो व्यक्ती त्या गोष्टी करत असतो. आता आपला पुढचं यूट्यूब चॅनल आहे जे की बरेच जण पाहत असतील किंवा बऱ्याच जणांचा ते फेवरेट देखील असेल, ते म्हणजे भक्ती चेडे. हे एक डेली ब्लॉगिंग चॅनल आहे. यावरती तुम्हाला डेली ब्लॉग्स पाहायला मिळतात. त्यांच्या ओनर आहेत भक्तीताई. यांची जर तुम्ही महिन्यांची इन्कम बघितली फक्त यूट्यूब व्हिडिओमधून तर ती 50 ते 70 हजारांपर्यंत असू शकते. ते देखील आता सध्या त्यांच्या नवीन घराचा गृहप्रवेश किंवा नवीन घरासंबंधित काही व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेले आहेत, त्यांच्यावर त्यांना चांगले व्ह्यूज आलेले आहेत. त्यामुळे या महिन्याची इन्कम त्यांची थोडी जास्त होऊ शकते. आणि त्या जर काही कोलॅबरेशन करत असतील तर त्याची देखील वेगळी. तसेच इतर सोशल मीडिया साईट्सवरून देखील जी इन्कम होत असेल ती सुद्धा वेगळी आहे. जर तुम्ही सगळं मिक्स केलं तर कमीत कमी 1 लाखांच्या जवळपास त्यांची इन्कम असेल. ती दर महिन्याला कमी जास्त होऊ शकते. त्यामागे कष्ट देखील तेवढे असतात किंवा लहान बाळाला सांभाळून, घर सांभाळून व्हिडिओ बनवणं हे देखील जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं, मेहनतीचंच काम आहे. आता पुढचं चॅनल आहे लाईफ ऑफ पियास मोमी. हे देखील एक डेली ब्लॉगिंग चॅनल आहे. बऱ्यापैकी लेडीज यांचे चॅनल बघतात. यांच्या चॅनलवर तुम्हाला डेली ब्लॉग पाहायला मिळतील. तसेच 48,000 त्यांच्या चॅनलवर सबस्क्रायबर आहेत. आणि त्यांचे जर तुम्ही महिन्याचं इन्कम बघितलं तर जास्त नाही, पण 15 ते 20 हजार त्यांचं एका महिन्याचं इन्कम असेल. आणि जर ते कोलॅबरेशन करत असतील तर ते वेगळे असतील. यामध्ये दर महिन्याला कमी जास्त त्यांना इन्कम होऊ शकतं. एखाद्या महिन्याला यापेक्षा जास्त देखील येईल किंवा एखाद्या महिन्याला यापेक्षा कमीसुद्धा असेल.
आणि जर त्या देखील सेमच इतर सोशल मीडिया साईट्सवर ॲक्टिव्ह असतील तर त्याचं जे होणारं इन्कम असेल ते वेगळं असेल. आता पुढचं चॅनल आहे मोहिनी हजारे. या ताई त्यांच्या चॅनलवर डेली ब्लॉग्स अपलोड करतात. तसेच त्यांचे बरेच असे शॉर्ट व्हिडिओ हे कोलॅबरेशनचेच असतात, मग ते ड्रेसेस असो किंवा साडी. तसेच ते काही साईड बिझनेस देखील करतात, जेणेकरून त्यामध्ये वेगळी इन्कम व्हावी. त्यांच्या चॅनलवर 2.58 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांची आपण जर महिन्याची इन्कम बघितली, जी फक्त यूट्यूब व्हिडिओमधून, ती सरासरी 40,000 आपण धरू. ती जास्त देखील असू शकते, पण मी एक ॲव्हरेज सांगितलेला आहे. पण त्या ताई कोलॅबरेशन खूप जास्त करतात, म्हणजे ते यूट्यूब व्हिडिओमधून जेवढे कमवतात कदाचित त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट ते कोलॅबरेशनमधून कमवत असतील. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. जवळपास कोलॅबरेशन प्लस यूट्यूब व्हिडिओ सगळं जर मिक्स केलं तर ते 1 लाखांच्या जवळपास तरी महिन्याला कमवत असतील. यामध्ये मग त्यांच्या कोलॅबरेशनवर अवलंबून आहे. कमी केले तर 70 ते 80 हजार आरामात येतील, नाहीतर अजून जास्त. आणि फेसबुक, इंस्टाग्राम यावर देखील त्या चांगल्याच ॲक्टिव्ह असतात. तिथली देखील इन्कम त्यांची वेगळी आहे. इन्स्टावर देखील त्या खूप जास्त कोलॅबरेशन करतात. मग आता तुम्ही सगळा हिशोब करून घ्या, महिन्याला त्यांना किती कमाई होत असेल. आणि शिवाय हे सगळं त्या एकटी करतात. नवं यूट्यूब चॅनल आहे जे की सगळेच जण किंवा जास्तीत जास्त ऑडियन्स बघत असतील, ते म्हणजे स्नॅपी गर्ल्स. हे एक हिंदी यूट्यूब चॅनल आहे. यावर साधारण तुम्हाला डेली ब्लॉग्स पाहायला मिळतात. या चॅनलच्या ओनर आहेत सपनाताई. आता त्यांची लाईफ स्टोरी जे त्यांचे चॅनल नेहमी बघत असतील त्यांना सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे या व्हिडिओ त्यांच्या पर्सनल लाईफविषयी जास्त बोलणं योग्य नाही. त्यांच्या चॅनलवर 15.6 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी साधारण हजारांच्या वर आजपर्यंत व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि तुम्ही त्यांचे व्हिडिओ जर पाहिले तर प्रत्येक व्हिडिओवर 1.5 ते 2 लाख त्यांना व्ह्यूज येतात, ते देखील लाँग व्हिडिओला. हे व्ह्यू खूप जास्त आहेत. त्यावरून जर आपण त्यांची महिन्याची इन्कम बघितली फक्त यूट्यूब व्हिडिओमधून तर ती साधारण 2 लाख इतकी असेल. हा त्यांना येणाऱ्या व्ह्यूजवरून मी तुम्हाला सांगते आहे. यापेक्षा जास्त देखील असू शकतं किंवा एखाद्या महिन्याला कमी देखील असेल. तसंच त्या खूप जास्त ब्रँड कोलॅबरेशन करतात, त्याची जी इन्कम असेल ती वेगळी आहे. तसंच इतर सोशल मीडियावरून जी कमवतात ती देखील वेगळं आहे. सगळं जर तुम्ही एकत्र करून कॅल्क्युलेशन केलं तर 3 लाख रुपये ते महिन्याला कमवत असतील, हे सुद्धा कमी आहे. 10वा चॅनल आहे काजल्स लाईफस्टाईल. हे एक मराठी ब्लॉगिंग चॅनल आहे. याच्यावर तुम्हाला डेली ब्लॉग्स पाहायला मिळतील. हे चॅनल खूप संघर्षातून पुढे आलेलं चॅनल आहे. या चॅनलच्या ओनर आहेत काजलताई. काजलताईंनी खूप मेहनत करून त्यांच्या चॅनलला ग्रो केलेलं आहे. आधी त्यांना खूप कमी व्ह्यू यायचे, पण आता बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज यायला लागलेले आहेत. त्यानंतर साईड इन्कम म्हणून त्या सध्या मुलींचे किंवा लेडीजचे ड्रेसेस तसेच काही सण समारंभ असतील तर त्यासाठी देखील ते वेगवेगळे ड्रेसेस शिवून पॅकिंग करून कुरिअर करून सेल करण्याचं काम देखील करतात.
तसेच त्यांच्या चॅनलवर 67,000 सबस्क्रायबर आहेत आणि आता बऱ्यापैकी कोलॅबरेशन त्या करतात. आता जाणून घेऊ की ते महिन्याला किती इन्कम मिळवतात. तर साधारणतः 12 ते 15 हजारांपर्यंत फक्त यूट्यूब चॅनलमधून त्या मिळवतात. पण हे त्यांचे पेमेंट दर महिन्याला कमी जास्त होऊ शकतं, ते किती व्ह्यू येतात त्याच्यावर आहे. तसं त्यांचं अजून दुसरं देखील चॅनल आहे, त्याची जी इन्कम होत असेल ती वेगळी असेल. तसेच त्या कोलॅबरेशन देखील करायला लागलेल्या आहेत किंवा अजून जो साईड व्यवसाय करतात त्यामधून मिळणारी इन्कम देखील वेगळी आहे. तसेच इतर सोशल मीडिया साईट्सवर देखील त्या जर ॲक्टिव्ह असतील तर त्याची इन्कमसुद्धा वेगळी आहे. म्हणजे जवळपास सगळी इन्कम जर तुम्ही इन्क्लूड केली तर 30,000 किंवा 40 ते 50 हजारांपर्यंत त्या कमवत असतील. ही देखील त्यांना दर महिन्याला इन्कम होत असेल. बऱ्यापैकी त्या जेवढीही इन्कम मिळवतात तेवढं त्यांच्या व्हिडिओमधून देखील सांगत असतात. जे त्यांचे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांनासुद्धा माहीत असेल, पण यासाठी त्या मेहनत देखील जास्त घेतात. आता मी प्रत्येक यूट्यूबरची इन्कम सांगताना एक शब्द आवर्जून वापरलेला आहे, तो म्हणजे कोलॅबरेशन. बऱ्याच जणांना जे यूट्यूबर असतील त्यांना माहीत आहे कोलॅबरेशन काय असतं, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. कोलॅबरेशन म्हणजे एखाद्या प्रोडक्टची जाहिरात करणे. आता तुम्ही जर मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला दिसलंच असेल की ते यूट्यूबर त्यांच्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा लाँग व्हिडिओमध्ये एका तरी प्रोडक्टची जाहिरात करतात. मग ते मेकअप प्रोडक्ट असतील, साडी ड्रेस असेल किंवा ज्वेलरी असेल. या वस्तूंची जाहिरात करण्यासाठी 10,000, 15,000 असे केवळ एका जाहिरातीचे ते यूट्यूबर घेत असतात. ज्यांचे सबस्क्रायबर 1 लाखांच्या आत आहेत किंवा ज्यांना थोडे व्ह्यूज कमी येतात ते 5,000 कोलॅबरेशनचे घेतात, म्हणजे एका जाहिरातीचे. पण ज्यांचे सबस्क्रायबर लाखांच्या वर आहेत, म्हणजे 2 लाख, 5 लाख असे आहेत आणि त्यांना पाहणारे ऑडियन्स देखील जास्त असेल, म्हणजे व्ह्यूज त्यांना जास्त येत असतील, तर ते 10 ते 15,000 एका जाहिरातीचे घेत असतील. आणि जे एकदम टॉप लेव्हलचे यूट्यूबर आहेत ते एका जाहिरातीचे 20,000, 25,000 म्हणजे 50,000पर्यंत सुद्धा घेतात. पण त्यांचे करोडोंमध्ये सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज आहेत तेच. म्हणजे जेवढी इन्कम ते यूट्यूब व्हिडिओमधून कमवतात त्याच्या दुप्पट तिप्पट इन्कम ते फक्त हे कोलॅबरेशन करून कमवत असतात. तुम्ही हिशोब करू शकता, एका कोलॅबरेशनचे 10,000 पकडले तर एका महिन्याला त्यांनी जर फक्त 10 कोलॅबरेशन केले तरीसुद्धा ते 1 लाख रुपये फक्त कोलॅबरेशनचे कमवतात. मग यूट्यूब व्हिडिओमधून कमी देखील अर्निंग झाली तर त्यांना त्याचा काहीच फरक पडत नाही. आता बघा, हाऊस क्वीनच्या धनश्रीताई आणि कोल्हापूरची सुनम्रता, त्यानंतर मोहिनी हजारेताई, स्नॅपी गर्ल्सच्या सपनाताई, या सगळे किती कोलॅबरेशन करतात, म्हणजे त्यांची महिन्याची इन्कम कोलॅबरेशन धरून किती असेल याचा हिशोब आता तुम्ही स्वतः लावून घ्या.
काही यूट्यूबर असे असतात ते लॉंग व्हिडिओ बनवत नाहीत, जसे की केशव शशी व्लॉग हे जास्त लॉंग व्हिडिओ बनवत नाहीत. तसेच अजय बंगाडे यांचे देखील तुम्ही कॉमेडी चॅनल बघत असाल तर त्यांचे देखील लॉंग व्हिडिओ नसतात, ते फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवतात. जर त्यांना एका महिन्याला 10 कोलॅबरेशन आले तरीसुद्धा सहज ते 1 लाख रुपये कमवून घेतात. मग ते लॉंग व्हिडिओ बनवण्यात वेळ कशाला वाया घालवतील? आणि आपण फक्त वेड्यासारखे महिन्याला 250 ते 300 रुपयांचा रिचार्ज मारून त्यांचे व्हिडिओ पाहतो. दिवसभर फक्त याचे व्हिडिओ त्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी टाइमपास करतो. आणि हे यूट्यूबर मात्र कितीतरी प्रमाणात पैसे छापतात, ते देखील ऑडियन्सच्या जीवावर. म्हणून सांगते, फक्त टाइमपास करून वेळ वाया घालवण्यापेक्षा आणि पैसे वाया घालवण्यापेक्षा काहीतरी सुरुवात करा. सगळं माझ्याजवळ येईल आणि मी तेव्हाच यूट्यूब चॅनल ओपन करेल असा विचार कधीच करू नका. जेवढंही नॉलेज तुमच्याजवळ आहे त्याच्या बेसवर अजून थोडंफार शिकून लवकरात लवकर एखादं ज्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल असं यूट्यूब चॅनल ओपन करा, म्हणजे तुम्ही देखील त्यामधून अर्निंग करू शकाल. सुरुवातीला जास्त खर्च करू नये, काहीही खर्च न करता थोडे दिवस मेहनत करावी आणि स्वखर्चाने मग जे लागेल ते आपण घेऊ शकतो. यूट्यूब हे प्लॅटफॉर्म समुद्रासारखं आहे. जसं आपण समुद्रामधून कितीही पाणी घेतलं तरी त्याचं पाणी कधीच संपणार नाही, तसं तुम्ही किंवा इतर क्रिएटरने कितीही पैसे कमावले, घरं बांधली, गाड्या घेतल्या तरी देखील यूट्यूब तुम्हाला पैसा देतच राहील. त्या बदल्यात तुम्हाला करायची आहे मेहनत आणि मिळवायचं आहे सक्सेस. कितीतरी लोकांनी यूट्यूबवरून मोठमोठे घरं बांधली, गाड्या घेतल्या, कोणी आयफोन घेतला, कोणी सोनं घेतलं, पण ते करण्यासाठी त्यांना मात्र त्यासाठी काही वर्षसुद्धा द्यावी लागलेली आहेत. आशा आहे आजचा हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि लवकरात लवकर तुमची देखील नवीन यूट्यूब जर्नी सुरू करा. बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या यूट्यूबरची इन्कम जाणून घ्यायची आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.